नमस्कार. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंबंधित मोठी बातमी आहे. तब्बल चार वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रक्रियेला वेग आला असून दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची अधिकृत घोषणा लवकरच होण्याची दाट शक्यता आहे. डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात मतदान अपेक्षित असल्याने राज्याच्या राजकारणात मोठी उलथपालथ होण्याची चिन्हे आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पहिला टप्पा सुरू झाला असतानाच आता दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या निवडणुकीची अधिकृत घोषणा पुढील दोन दिवसात होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तविली आहे. डिसेंबरच्या मध्यावर किंवा तिसऱ्या आठवड्यात मतदान अपेक्षित आहे. त्यामुळे हिवाळी अधिवेशनाच्या तारखांमध्येही बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, जे आता बावीस ते तीस डिसेंबर दरम्यान नागपूर येथे होण्याची शक्यता आहे. या सलग निवडणुकांमुळे सत्ताधारी आणि विरोधक दोघेही आता रणनीती आखण्यात व्यस्त आहेत. या निवडणुकांशी संबंधित काही मुख्य मुद्दे. जिल्हा परिषद निवडणुकीची घोषणा लवकरच. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची अधिकृत घोषणा पुढील दोन दिवसात होण्याची दाट शक्यता आहे. मतदान डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात. या निवडणुकीसाठी डिसेंबरच्या मध्यावर किंवा तिसऱ्या आठवड्यात मतदान होण्याची शक्यता आहे. पहिला टप्पा पूर्ण. दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार. तीन टप्प्यात स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषद निवडणूक हा दुसरा टप्पा महत्वाचा आहे. हिवाळी अधिवेशनाच्या तारखा बदलल्या. जिल्हा परिषद निवडणुकीमुळे हिवाळी अधिवेशन आता बावीस ते तीस डिसेंबर दरम्यान नागपूर येथे होण्याची शक्यता आहे. प्रशासकीय यंत्रणा सज्ज. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य प्रशासनाने तयारीला गती दिली असून शासकीय यंत्रणा पूर्णपणे तैनात झाली आहे.